नमस्कार, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय होणार आहे ते आपण पाहू. सुरुवातीलाच पण पाहतो की अर्जुन बोलत असतो, तर आता शेवटचे दोन कंटेस्टंट उरले, मिसेस सायली सुभेदार आणि प्रतिमा किल्लेदार. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपापले मोदक दाखवावे. दोघेही आपापले मोदक दाखवतात. दोघींचे मोदक बघून सर्वांना आश्चर्य वाटतं. दोघींचे मोदक एकसारखेच झालेले असतात. पूर्णाजी मोदकांकडे बघत बोलते, या मोदकांकडे बघून असं वाटतंय की मुलीने आईच्या पावलावर पाऊल ठेवून मोदक बनवले, जणू लेकीनं आपल्या आईच्या हातातली कला उचलली आहे. ह्याच दोघी विजेता आहेत. सर्वजण टाळ्या वाजवतात. पूर्णाजी बोलत असते, असं म्हणतात की हात बदलला की कळ्यांचे आकार बदलतात, म्हणून प्रत्येक सुगरणीचे मोदक वेगळे दिसतात. पण प्रतिमा आणि सायलीने केलेले मोदक इतके कसे सेम दिसतात हे देव जाणे बाई. सायली बोलते, पूर्णाजी मी तर पहिल्यापासून असेच मोदक बनवते, मला माहित नव्हतं की प्रतिमा आत्या सुद्धा असेच मोदक बनवतात ते. आसमी हसत हसत बोलते, खरं तर प्रतिमा आत्यासारखे मोदक तन्वीने बनायला पाहिजे होते, पण तन्वीने बनवलेला मोदक पांढरा बॉल दिसतोय, तोही सीवन उसवलेला. तन्वी चिडून बोलते, इतकेही काही वाईट झाले नाही तर माझे मोदक. आणि काय ग अस्मिता, तुझ्यात आणि कल्पना मामीमध्ये किती साम्य आहे ग? ते बघ ती किती सुगरण आहे आणि तू कधी स्वयंपाकघरात तरी जातेस का? तू कसं कम्पेअर करू शकतेस मला आणि माझ्या आईला? आसमी बोलते, अगं कम्पेअर कुठे करते मी, प्रतिमा आत्यासारखे तुझ्यात काही गुण नाही एवढंच म्हणते मी. तन्वी बोलते, हेच म्हणते मी, तू साध्या मोदकावरून सांगू शकत नाहीस की मी माझ्या आईची मुलगी नाही म्हणून. आसमी बोलते, गप्प बसा तन्वी, तू कुठलं टोक गाठतेय? प्रतापराव बोलतात, अरे अरे गप्प बसा, किती भांडा, लहान आहात का तुम्ही? हे बघा सगळ्यांनी केलेले मोदक उत्तम झालेले आहे. नागराज बोलतो, करेक्ट आहे करेक्ट आहे. आणि तन्वीमध्ये प्रतिमा वहिनींचे काही गुण आहेतच, म्हणजे मायाळूपणा आहे, समजूतदारपणा आहे. रविराज बोलतो, नागराज ते राहू दे सगळं, आणि तन्वी हे जे तू काय मोदक केलेले आहेस ना ते मी नक्की खाईन, खूप आनंदाने आणि प्रेमाने खाईन. पुढे आपण पाहतो की सर्वांचं जेवण आटप, सर्वजण गप्पा मारत बसलेले असतात. रविराज बोलतो, पूर्णाई पाहुण्यांना मनसोक्त जेवण घालण्याची पद्धत तुमच्या सुनेनं आणि नातसुनेनं अगदी व्यवस्थित पाळलेली आहे. चैतन्य बोलतो, एक मिनिट, पाहुणे इथे पाहुणे कोण आहे? अर्जुन बोलतो, मला वाटतं अस्मिता त्यांना म्हणत असते. अस्मी अर्जुनला बोलते, अर्जुन फटका खायचा आहे का तुला? अर्जुन हळूच सायलीला बोलतो, मिसेस सायली तुमच्या हातात काही जादू आहे का? एवढे मोदक खाल्लेत मी तरी असं वाटतं की अजून 2-3 खावे. सायली बोलते, मला माहित होतं की तुम्ही हेच म्हणणार, म्हणून मी आधीच तुमच्यासाठी मोदक बाजूला काढून ठेवले, नंतर नक्की खा. तन्वी त्यांच्याकडे बघत असते. अर्जुन बोलतो, तुम्ही माझ्यासाठी मोदक बाजूला काढून ठेवले, तुम्ही सुद्धा ना प्रतिमा आत्यासारखे आहात. पुढे आपण पाहतो की नागराज चालत चालत येत असतो आणि प्रतिमा पाणी पित असते. प्रतिमा पाणी पिऊन वळते, एवढ्यात नागराज तिकडून येतो. प्रतिमा नागराजला धडक. नागराज बोलतो, सॉरी. प्रतिमा नागराजकडे बघतच राहत. नागराज मनातच बोलतो, ही अशी काय बघते माझ्याकडे? ऍक्सिडेंट नंतर मी वळून गाडीकडे बघत होतो, त्यावेळेला हिनं बघितलं तर नसेल ना मला, मेलो आता. कल्पना सायलीला बोलते, सायली प्रतिमा घाबरली आहे का? सायली प्रतिमा जवळ जाताना बोलते, प्रतिमा त्या तुम्ही यांना ओळखलं नाही का? अहो हे तुमचे सख्खे धीर नागराज काका. तुम्ही त्या दिवशी घरी आलात ना, त्या दिवशी सुमन काकू आणि नागराज काका होते इथे, आणि आज तर दिवसभर ते इथंच आहे. नागराज बोलतो, सॉरी चुकून धक्का लागला. आणि नागराज तिथून सटक. नागराज पूर्णाजी जवळ जातो बोलतो, पूर्णाई मी येतो आता. पूर्णाजी बोलते, नागराज सुमनची खूप आठवण आली आहे, प्रत्येक सणाला ते असते ना आपल्या. रविराज बोलतो, पण पूर्णाई तिला पण तिच्या भावाकडे जाणं खूप गरजेचं होतं.
नागराज तू गेला तरी चालेल. सर्वजण आपापल्या रूम मध्ये जातात. नागराज तन्वीला बोलतो, अच्छा तुझ्या या यशाबद्दल तुझं भरघोस अभिनंदन प्रिया. माती खातेच एरवी, पुढच्या वेळी ना मातीमध्ये थोडा चिखल मिस, नवीन रेसिपी ट्राय कर, जरा चव तरी बदलेल, असं म्हणून नागराज निघून जातो. पुढे आपण पाहतो की तन्वी अस्मीजवळ येते आणि अस्मीचा मोबाईल घेते. अस्मी बोलते, तन्वी तू काय वेडी बिडी झालीस का? तन्वी बोलते, वेडी तू झालीस, तुझ्यामुळे माझे मोदक फसले. मी तुला एक काम दिलं होतं अस्मिता, माझ्या जवळ राहा आणि तो व्हिडिओ प्ले कर. इतकं साधं काम तुला जमलं नाही का? आणि वर काय म्हणालीस की माझ्यात माझ्या आईच्या खाला नाहीयेत. अस्मी बोलते, मग काय तुझ्या त्या उकडीच्या पचपचीत गोळ्यांचं कौतुक करायचं होतं मी? आणि तू पण म्हणालीस ना की तू तुझ्या मम्मासारखी सुगरण नाहीयेस, मग मी काय तुझं फक्त ऐकून घ्यायचं? तन्वी बोलते, अगं तुझ्या हातचं कधी खाल्लं नाही का प्याले नाही, मग कशी कळणार तू सुगरण आहेस का नाही ते? सतत तू इथं आराम करत पडलेली असतेस. गप्प बस तन्वी, आणि तुला काय जमतं काय नाही हे दिसलंच आहे मला. आणि तुझ्यासाठी 4 व्हिडिओ जरी प्ले केले असते ना तरी तुला मोदक जमलेच नसते. आणि सायलीने डोळे झाकून जरी मोदक केले असते ना तरी तिला तेच जमले असते. अगं ती सगळीकडेच पुढे पुढे करत असते, मग तीच जिंकणार ना. आणि जरी ती नाही जिंकले ना तरी सगळे कौतुक सायलीच करणार. तिने ना सगळ्यांवरती काय जादू केली काय, अगं जादू नाही जादू टोना केलाय. ए एक मिनिट, आपण एकाच बाजूने आहोत ना? अय्या हो, आपला शत्रू तर एकच आहे, मग आपण भांडत का होतो? अस्मिता सॉरी मी उगाच चिडले तुझ्यावर. नाही नाही, मी सुद्धा सॉरी. आपण एकाच टीम मध्ये आहोत आणि जर त्या सायलीला ठेचायला हवं तर आपल्याला एकत्रच राहायला हवं. एवढ्यात अस्मिचा फोन वाजतो. अस्मिता फोन घेते आणि फोनवर बोलत बोलत बाहेर जाते. एवढ्यात तिथं अर्जुन येतो आणि बोलतो, हाय तन्वी. तन्वी बोलते, अर्जुन अरे तू इथे? मी येणारच होते अरे तुला सॉरी म्हणायला. अर्जुन बोलतो, सॉरी कशासाठी? अरे आज मला जरा उठायला थोडा उशीर झाला ना, त्यामुळे पूजेचा प्लॅन जरा फसला. It's okay, मला माहितच होतं की तू अपसेट असतील म्हणून खास तुला भेटायला आलो. माझ्या भावना फक्त तुलाच कळतात रे अर्जुन. बघितलंस ना मगाशी सगळे कसे ओरडले मला. अर्जुन अरे तो पूजेचा मान माझा होता, सायलीचा नव्हता, तरी मी का गप्प बसायचं? कोणी ना मला समजूनच घेत नाही इथे. आणि मगाशी ते आरतीचं ताट आईवर पडलं असतं म्हणून सगळ्यांनी किती बोंबाबोंब केली, आणि पडलं जरी असतं ना तरी इतकं काय घडलं नसतं. इकडे सायली प्रतिमा जवळ येते आणि बोलते, प्रतिमा त्या आजचा दिवस छान गेला ना, आज किती प्रसन्न वाटतंय. तुम्ही एक गंमत बघितली का? म्हणजे आई पण सुगरणच आहेत, पण त्यांनी केलेले मोदक वेगळे कळून येत होते, पण तुम्ही आणि मी केलेले मोदक कसे काय एकसारखे झाले? शिवाय केळीच्या पानावर जी आपण मांडणी केली होती ती पण एकसारखी कशी काय झाली? आणि प्रतिमा त्या, मी जिंकले याचा मला आनंद नाहीये, मी ही स्पर्धा तुमच्या बरोबर जिंकले ना याचा आनंद आहे. पण प्रतिमा त्या, आत्ता मी इथे तुमची माफी मागायला आले. आज जे तन्वीने केलं त्याच्यामुळे तुमचं किती मन दुखावलं असेल याची मला कल्पना आहे. असं एखाद्याच्या हातातून पूजेचं तबक कोण खेचून घेतं? आणि ते जर चुकून तुमच्यावर पडलं असतं तर किती मोठा अनर्थ झाला असता. प्रतिमा आत्या, मी तन्वीच्या वतीने तुमची माफी माग, तुम्ही तिच्याबद्दल मनात काय ठेवू नका. अहो चूक झाली तिच्याकडून, पण कशी वागली तरी मुलगी आहे ना तुमची ती. प्रतिमा मानेनच नाही बोल. प्रतिमा सांगते की तन्वी माझी मुलगी नाहीये. इकडे अर्जुन बोलत असतो, एवढं काय घडलं नसतं म्हणजे?
अरे ते ताट जर आत्याच्या अंगावर पडलं असतं तर भाजली असती ना ती. तन्वी बोलते, तेच तर, काय घडलं नाही ना, काय घडलं नाही तर कशाला उगाच घाबरायचं. आई जरा अतिच रिॲक्ट झाली आणि मला ओरडा पडला. अर्जुन मी तुला सांगते, मी तिच्याशी नॉर्मल बोलायला जरी गेले ना तर ती अशीच घाबरल्यासारखी करते आणि सगळी तिचीच बाजू घेतात. अरे ती काय लहान मुलगी आहे का की तिला सारखं असं प्रोटेक्ट करत राहायचं. अर्जुन बोलतो, तन्वी प्लीज, अरे तू तुझ्या आईबद्दल बोलतेस, सगळ्यात जास्त तू तिला प्रोटेक्ट केलं पाहिजे. तन्वी बोलते, अरे ते मी करतेच आहे ना. अर्जुन, मला माझ्या आईची काळजी नाही वाटणार का? अरे पण माझा काही दोष नसताना मला सतत ऐकून घ्यावं लागतं आणि त्यात तुझी ती बायको, आधी तर मला ती अशी घालून पाडून बोलायचीच आणि आता तर काय आईमुळे सगळी सिंपत्ती तिलाच मिळते, सगळी सिंपत्ती माझी आई घेऊन जाते आणि मला सर्वजण ओरडत असतात. अर्जुन मनातच बोलतो, स्वतःच्या मम्माबद्दल असं कोण बोलू शकतं? माझी मम्मा तर माझ्यासाठी टॉप प्रायोरिटी आणि ही प्रतिमा आत्याबद्दल इतका रूढ कसा विचार करू शकते? इकडे सायली बोलत असते, प्रतिमा आत्या तुम्हाला का असं वाटतंय की ती तुमची मुलगी नाहीये? हे बघा, तिच्याकडून चूक झाली पण ती तुमच्या मायेशिवाय वाढली हो, म्हणून अशी वागते, तिला माफ करा ना. प्रतिमा तिला खुनेने सांगते, तरीही मला वाटतं की तन्वी माझी मुलगी नाही, माझी मुलगी तुझ्यासारखी आहे. सायली बोलते, तुमची मुलगी माझ्यासारखी असते? सायली बोलते, मी तर तुमची मुलगी आहेच हो, पण तन्वीचं तुमचं रक्ताचं नातं आहे. ती थोडीशी विचारल्यासारखी वागत असली ना तरी तिला समजून घ्या. तिला तिच्या आई वडिलांच्या प्रेमाची सावली खूप वर्षांनी मिळाली. प्रतिमा त्या आई वडिलांशिवाय जगणं काय असतं ना हे मी अनुभवलंय, ते दुःख काय असतं ना हे मला माहिती आहे. ते दुःख तन्वीच्या नशिबात नको यायला परत कधी. प्रतिमा त्या, मला तुमची मनस्थिती कळतेय, पण तुम्ही परत कधीच असं म्हणू नका की तन्वी तुमची मुलगी नाहीये. तुम्हाला आई म्हणण्याचा हक्क तिच्याकडून काढून घेऊ नका. प्रतिमा खुनेने सांगते की तू मला आई म्हण. सायली बोलते, मी तुम्हाला आई म्हणू शकते? सायली प्रतिमाला मिठी मार. सायली रडत बोलते, प्रतिमा त्या, तुम्हाला आई म्हणायला मला खूप आवडलं असतं, पण तो अधिकार फक्त तन्वीचा आहे. मी तुम्हाला हे असं नातं जोडलेलं तिला नाही आवडणार. आणि आजचा भाग इथे संपतो. पुढील भागामध्ये आपण पाहतो की अर्जुन सायलीला बोलत असतो, मला तर क्लिअर दिसतंय मिसेस सायली की ती तन्वी किल्लेदार नाहीये, ती तन्वी किल्लेदार असल्याचं नाटक करते. सायली बोलते, सर ती आश्रमात आई वडिलांशिवाय राहिली आहे म्हणून अशी वागत असेल. अर्जुन बोलतो, आणि तुम्ही कुठे वाढलात? त्याच आश्रमात तुमच्या आई बाबांशिवाय. जर तुम्हाला तुमची आई भेटली असती ना तर तुम्ही तिच्यावर किती प्रेम केलं असतं.